महात्मा फुले वाड्यावर आदरणीय इथले वंदे नगरसेवक अरविंद भाऊ यांच्याशी बोलणार आहोत.
सर्वांनी मिसळचा स्टॉप घेण्याची विनंती करतो.
ते सगळ्यांना आता शुभेच्छा देतील आणि या महात्मा फुले वाड्यावर पुन्हा एकदा हे चळवळीचं मोठं केंद्र जे पुण्यातून सुरुवात झाली होती, शिक्षणाचे जनक म्हणून ज्यांना या भारतामध्ये ओळखलं जातं असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले या वाड्यावरून आपण अ, या जन समुदायाला काय सांगताल साहेब?
नाही, आजच्या सर्वप्रथम पुणे शहराला, महाराष्ट्राला आणि सर्व देशवासियांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या अ, जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो अत्यंत. आणि आम्हाला अभिमान आहे की ही महात्मा फा फुलेवाडा हा आमच्या प्रभागात आणि पुणे शहरात येतो, ज्यांनी शिक्षणाचं माहेरघर आणि
या ठिकाणी महात्मा फुले.
या ठिकाणी महात्मा फुले मंडळाचे उपाध्यक्ष श्री हनुमंत टिळेकर तसेच विश्वस्त श्री प्राध्यापक पांडुरंग गाडेकर.
आणि महिलांना एका चौकटीतून बाहेर काढण्याचं काम ज्या महात्मा फुलेंनी केलं, त्या महात्मा फुलेंना अभिवादन करायला आम्ही सगळे इथं आलोत. पण महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, ह्यांना आपण एका चौकटीत पाहतो. ती चौकट न बघता ते सर्वसामान्यांसाठी, म्हणजे मी तर सांगेल की सर्वप्रथम ज्या वेळेला विधवांचं अ, त्यांनी बाळंतपण केलं होतं, त्यामध्ये कितीतरी उच्चवर्णीय अ, सर्व ब्राह्मण समाजाचे होते. अनेक गोष्टी अशा आहेत, पण जर ते आजच्या पिढीने जर वाचलं तर आपल्याला कळेल की महात्मा ज्योतिबा फुले एका वर्गासाठी नाही, एका व्यक्तीसाठी नाही, तर संपूर्ण उपेक्षित समाजासाठी आणि महिलांसाठी ते होते. आणि एक अत्यंत त्या टायमाचे त्यांना जर टाटा म्हणलं तरी हरकत नाही, एक एवढे मोठे व्यापारी असतानासुद्धा त्यांनी धरणं बांधली, सगळं बांधलं. पण हे सगळं करत असताना आपलंही समाजाला काहीतरी देण आहे, आपलंही सामाजिक कर्तव्य आहे, ह्या उद्देशाने त्यांनी हालापेष्टा सहन करून पण ते आपलं देण सामाजिक कर्तव्य पार पडलं. ह्याचा सार्थ अभिमान आणि आपण पुढं तो चालवला पाहिजे.
धन्यवाद. अरविंद भाऊंना अष्टपैलू जे क्रांतीसूर्य आपल्यासमोर मांडलेले आहेत आणि सर्वांना आपण या अ, जयंतीनिमित्त लाखो हजारो कोटींच्या शुभेच्छा देतोय. जय भारत.